परभणी लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे रासप उमेदवार Mahadev Jankar यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलाय आणि यावेळेस भाजपा आमदार बबनराव लोणीकर, बाबा दुर्राणी हे उपस्थित होते. जानकरांसोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी राजेश काटकर यांनी, आपण बघूया.
महायुतीचे उमेदवार आणि राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष Mahadev Jankar यांनी आज उमेदवारी अर्ज भरला आहे. माझ्यासोबत ते आहेत, आपण त्यांना विचारूया. सर, आज उमेदवारी अर्ज भरला आहे, काय काय वाटतं तुम्हाला?
काय नाही, लोकांना परभणी जनतेतल्या सर्व मतदार बंधू भगिनींना न्याय मागण्यासाठी आजचा अर्ज भरलेला आहे आणि मी परभणीच्या विकासाच्या मुद्द्यावरच इलेक्शन लढवणार आहे. त्यामुळं विकासाच्या दृष्टीनं आपल्याला ज्याप्रमाणे काही औरंगाबाद असेल, लातूर असेल किंवा नांदेडची डेव्हलपमेंट झालेली आहे, जालन्याचीही डेव्हलपमेंट चांगली झालेली आहे, तद्वतच परभणीची डेव्हलपमेंट व्हावी ह्या मुद्द्यावर मी इथं इलेक्शन लढतो. बोर्डीकर साहेब असतील, लोणीकर साहेब असतील किंवा आमचे राजेश विटेकर असतील किंवा अर्जुन खोत, मी दोन पाऊल फिरतो तर ते चार पाऊल पुढे पळतील. आज अर्ज भरायला सारेच होते माझे. लोणीकर साहेब होते, मेघना दिदी बोर्डीकर होत्या, राजेशजी विटेकर होते. सर्व मायावर चांगलं मन लावून काम करणार आणि खासदार तेच असणार आहेत. मी नावाला Mahadev Jankar असतो. ज्यांनी ज्यांनी संघर्ष केला आहे तर BJPच्या लोकांचा हक्क असतो तिकीट मिळण्यासाठी, त्यांचं संघटन मोठं आहे, राष्ट्रवादीचं संघटन आहे, राजेश भाऊंचं बी आहे, विशेषतः सर्वांचं योगदान आहे. आणि बारामती सेफ करण्यासाठी वगैरे नाही, मी देशाचं राजकारण करतोय. मी नेहमी नेहमी इलेक्शन लढलो, ते विधानसभेचं नाही लढलो, लोकसभेचं लढलो.
Rajesh Katkar, Saam TV news, Parbhani.